तर तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाकडून पाण्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. आजपासून सलग महिनाभर लबाडांनो पाणी द्या हे अनोखं आंदोलन ठाकरे गटाकडून करण्यात येणार आहे. या आंदोलनाला आजपासून सुरुवात झाली आहे. रिकाम्या हंड्यांचे तोरण शहरातील मुख्य प्रवेशद्वारावर लावण्यात येत आहेत. अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या पाणी आंदोलनावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काही लोकांना आंदोलनाची सवय असते, Uddhav Thackerayंनी मुख्यमंत्री असताना काय केलं असा सवाल बावनकुळेंनी विचारलाय. त्यावर अंबादास दानवेंनी प्रतिक्रिया दिली आहे. ही योजना उद्धव ठाकरेंनी सुरू केली हे कदाचित बावनकुळेंना माहिती नाही असं दानवेंनी म्हटलंय.
2750 कोटी रुपयाची अत्यंत महत्वाकांक्षी पाणीपुरवठा योजना संभाजीनगरकरता मंजूर करून त्याचं काम जोरात सुरू आहे. साधारण डिसेंबरपर्यंत या कामाला आपण ट्रायल घेऊ शकू, डिसेंबर 2025 पर्यंत, आणि जून 2026 पर्यंत या शहराला जी गरज आहे तेवढं पाणी मिळेल अशी व्यवस्था महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र सरकारने केली आहे. आता काही लोकांना सवय असतं, 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदावर होते उद्धवजी, तेव्हा काहीच केलं नाही, तेव्हा कधीही त्या ठिकाणी संभाजीनगरचं दर्शन घेतलं नाही. संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याची एक बैठक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी कधी घेतली नाही. त्यांनी कधी उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याबद्दल त्यांच्या भाषणात कधी एक शब्दाने सुद्धा उच्चार केला नाही. आणि आता आमचं सरकार आल्यावर ही योजना आता इतकी फास्ट सुरू आहे की ते पूर्ण होईल आणि संभाजीनगरचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न घेऊन सुटेल.
मला असं वाटतं या शहराची योजना बावनकुळे साहेबाला माहिती असेल नसेल मला माहित नाही. ही योजना उद्धव साहेबांनी सुरू केली, उद्धव साहेबांच्या सरकारनेच मंजूर केली, उद्धव साहेबांच्या सरकारने भूमिपूजन केलं, उद्धव साहेबांच्या सरकारने काम सुरू केलं, उद्धव साहेबांच्या सरकारच्या काळात अर्ध्याच्या वर काम सुरू झालं. परंतु तुमचं सरकार आल्यानंतर हे काम थांबलं, हे काम थांबलं मागच्या 3 वर्षात. देवेंद्रजी आले होते 22ला मोर्चा काढला होता भाजपने, आक्रोश मोर्चा, आमच्या हातात सत्ता द्या, 6 महिन्यात पाणी देऊ. झाले 3 वर्ष. पुन्हा विधानसभा लोकसभेच्या प्रचाराला आमच्या हातात सत्ता द्या, 3 महिन्यात पाणी देऊ, झाले 6 महिने.